पतंगोत्सव म्हटला की येवलेकरांच्या मनात जणू काही उधाणच येते. नववर्षाचे स्वागत पतंगोत्सवाने दरवर्षी साजरे केले जाते. येथील पतंगोत्सवाला शेकडो वर्षाची परंपरा आहे. गुजरातमधील सुरत, अहमदाबाद तसेच इंदोर, भिवंडी या पतंगवेड्या शहरांमध्ये येवल्याची गणना केली जाते. भोगी, संक्रांत आणि कर या 3 दिवशी येवल्यात पतंगोत्सव साजरा केला जातो. लहान बालकांपासून ते वृद्धांपर्यंत, मग युवक, युवती, महिला, पुरुष व माहेरवाशिणी या सणासाठी खास येतात व सारेच जण आपल्या घरच्या गच्चीवरती 3 दिवस तळ ठोकून पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद लुटतात. मग साथीला असते येवल्याची प्रसिद्ध हलकडी चित्रपटाची गीते आणि ढोल ताशाच्या गजरात पतंग उत्सवात येवल्यात 3 दिवस जणू काही अघोषित संचारबंदी लागू असते. पतंग उडवण्याची चक्री म्हणजे येवल्याची आसरी ही सुद्धा एक खासियत आहे. ही आसरी तुम्हाला दुसऱ्या शहरामध्ये पतंग उडवण्यासाठी बनवताना दिसणार नाही. येथील बुरुड समाज बांबूपासून ही आगळ्या वेगळ्या पद्धतीची आसरी बनवतो. येवल्याची पतंग सुद्धा ही उत्कृष्ट प्रकारची असते. पतंग काटली की वाकट वाकट असे म्हटले जाते. हलकडीचा निनाद, ढोलताशांचा गजर आणि चित्रपटाची गीते यावरती पतंग उंच उंच गगनभेदी उडवताना प्रतिस्पर्धेची पतंग कापल्यानंतर वाकाट वाकाटाचा उच्चाराचा आवाज तर सर्वच पतंगप्रेमींचे लक्ष वेधून घेते आणि पतंगप्रेमींचा उत्साही भर टाकतो. तहान भूक विसरून येवलेकरांचे पतंगप्रेमी ही जणू काही शहराच्या सांस्कृतिक परंपरेचा एक नमुनाच आहे.
आम्ही संक्रांतीसाठी मुंबईवरून येवल्याला आलो आहे. आम्ही 3 दिवस एन्जॉय करण्यासाठी दरवर्षी येत राहतो. भोगी, संक्रांत आणि आज शेवटचा दिवस कर असल्यामुळे संध्याकाळी 7 वाजता पूर्ण आकाश फटाक्याने भरलेलं असतं आणि खूप फुल एन्जॉय करतो. आमच्या सगळ्या बहिणी आलेल्या आहे नाशिकवरनं, सिन्नरवरून, परभणी, येवला, भिवंडी, मुंबई सगळीकडनं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पतंग उत्सव येवल्या शहरात पतंग उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. 13, 14 आणि 15 भोगी, मकर संक्रांत आणि कर या निमित्त आम्ही परभणीवरून खास येवला संक्रांत हे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी एन्जॉय करण्यासाठी, संक्रांत मनवण्यासाठी आम्ही परभणीवरून येवल्याला खास पतंग उडवण्यासाठी येत असतो. माझ्या बहिणी मुंबई, पुणे, नाशिक आणि परभणी आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करण्यासाठी येवल्याला येत असतो आणि खूप मजा येते इथं. पतंग उत्सव हा खूप जोरात साजरा केला जातो. तशी दिवाळी बनवतात, तसंच मकर संक्रांत शेवटचा दिवस आज असल्यामुळे फटाके, पतंगी, अजून आकाश दिवे हे आम्ही उडवून.